ड्रॅगन कशा पद्धतीनं तोडावं ही ट्रेनिंग आज खऱ्या अर्थाने युवराज पवार आपल्या तमाम ग्राहकांना देत आहेत. ड्रॅगन खाऊन यशस्वी व्हा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा, निर्व्यसनी राहा, फळं खावा, आरोग्य संपदा. अशा पद्धतीने युवराज पवार आपल्या फळांचं गाव धुमाळवाडी गावामध्ये आपलं ध्येय गाठत आहेत. कष्ट हेच भांडवल आणि कष्टातनं आपलं यशस्वी कसं करावं त्यांनी आज समाजाला प्रबोधन करत आहेत. समाजाची काहीतरी देणं आहोत या उद्देशाने कशा पद्धतीनं ते तोडत आहेत. जखमा होऊ नये किंवा कुठं फळाला धक्का लागू नये. तोडण्याची कला त्यांनी अवगत केलेली आहे. क्या बात आहे, सुपरच.
सर खावा.